मी आदरणीय आपले उमेदवार डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी, त्याचप्रमाणे आदरणीय बाळासाहेबजी संचेती, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख बंडू पाटील वाणी आणि या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण हेलिपॅडवर आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना या ठिकाणी आणण्यासाठी तिकडे जायचं आहे. आदरणीय शिल्पाताई.
शतकानुशतक हजारो लोकांच्या मनावर अधिराज्य करणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असे म्हणणारे भारतरत्न आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे महत्त्व ज्यांनी पटवून दिले ते महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता अहिल्यादेवी होळकर, वीर एकलव्य आणि सर्व महामानवांना मी सर्वप्रथम शतशः वंदन करते. त्याचबरोबर पितृतुल्य बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी देखील मी नतमस्तक होते. आज हजारो संख्येने उपस्थित सर्व बंधू भगिनी, मी आपण सर्वांची मनापासून कृतज्ञता व्यक्त करते. असे म्हणतात की ओंजळीत घेऊन समुद्र कधी दाखवता येत नाही, ओंजळीत घेऊन समुद्र कधी दाखवता येत नाही, निळ्याभोर आकाशाला त्याचा अंत कधी लागत नाही, हाताने काढलेल्या फुलांना सुगंध कधी येत नाही आणि आदरणीय दिनेश भाऊवर प्रेम करणाऱ्या लोकांचा शब्दात उल्लेख करता येत नाही. हे आपण सर्वांचं प्रेम, आपण सर्वांची शक्ती जी आज एवढ्या मोठ्या संख्येने या मंचकासमोर उपस्थित आहे. सांगताना अंगावर शहारे येतात. गत एक वर्षापूर्वी दिनेशभाऊ परदेशी यांचा अपघात झाला. अपघात खूपच भीषण होता. हजारो लोक आदरणीय दिनेशभाऊ परदेशी यांना भेटण्यासाठी तळमळत होते आणि आदरणीय दिनेशभाऊ परदेशी यांची तळमळ होती समाजसेवेची, हजारो लोकांना भेटण्याची. बोलताना शब्द सुचत नाहीये. तो ते ते दिवस, त्यांना झालेल्या वेदना मी कधीच विसरू शकत नाही. आपण सर्वांची क्षमा मागते. त्या काळामधला संघर्ष, त्या काळामधले ते दिवस कधी जातील, ते कधी बरे होतील या गोष्टीचा विचार करत करतच दिवस काढले. पण आपण सर्वांचे प्रेम, त्या संकटातून देखील ते बाहेर निघाले आणि आपण सर्वांच्या प्रेमापोटीच आजचा दिवस ह्या मंचकावर उगवलेला आहे आणि ते या vaijapur Gangapur vidhansabha मतदारसंघाचे उमेदवार म्हणून आपण सर्वांसमोर उभे आहे. हे केवळ आपण सर्व जनता जनार्दनाच्या प्रेमामुळे शक्य होऊ शकले आहे. जरी बरीचशी नेते मंडळी एका बाजूला झाली आहे ना, तरी मला त्यांची धर्मपत्नी या नात्याने मनस्वी आनंद आहे की एवढी मोठी जनता जनार्दन आज आदरणीय दिनेशभाऊ परदेशी यांच्या समोर आणि ह्यांच्यासोबत ठामपणे उभी आहे, याचा मला खरंच मनस्वी आनंद आहे. असे म्हटल्या जाते की आकाशाला गवसणी घाललेल्या गरुडाला देखील पाण्याच्या एका थेंबासाठी खाली यावे लागते, पण त्या गरुडाचे ते खाली येणं म्हणजे त्याची हार नसते, तर एका उंच भरारीची तयारी असते आणि तीच उंच भरारी आदरणीय दिनेशभाऊ परदेशी आणि आपल्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांनी घेतली आहे, याचा मला खरंच मनस्वी आनंद आहे. आदरणीय दिनेशभाऊ परदेशी यांच्या स्वभावाबद्दल तर आपल्याला चांगलंच प्रचित आहे. एक सुसभ्य, एक सुसभ्य, एक समंजस असं व्यक्तिमत्व, प्रत्येक व्यक्तीच्या मदतीसाठी धावून जाणारं असं हे व्यक्तिमत्व, कोणत्याही जातीपातीला थारा न देणारं असं व्यक्तिमत्व, प्रत्येक व्यक्तीचं काम कसं करता येईल या अनुषंगाने प्रयत्न करणारं हे व्यक्तिमत्व. आमचं घर, मी प्रत्येक भाषणात सांगते की आमचं घर म्हणजे शनी शिंगणापूर आहे. आमच्या घराची दारे प्रत्येक व्यक्तीसाठी सदैव उघडी आहेत. प्रत्येक व्यक्तीला मदतीचा हात देणं हे आदरणीय दिनेशभाऊ परदेशी यांचं आद्य कर्तव्य आहे. हे सर्व गुण त्यांना त्यांचे वडील डॉक्टर पी यू परदेशी यांच्याकडनं मिळालेले आहे आणि एकच मूळ मंत्र मिळालेला आहे की माणसातल्या माणुसकीला जपा, पैशापेक्षा माणुसकीला जास्त महत्त्व द्या आणि तेच कार्य आदरणीय दिनेशभाऊ परदेशी यांनी केलं आहे. असे म्हटले जाते की नसतो किनारा आभाळातल्या आकाशाला, ना येते मोजता तारांगणातल्या तारकांना. त्या आभाळाचे बळ लाभो आदरणीय दिनेश भाऊ तुमच्या पंखाला आणि त्या तारकांचे तेज लाभो आदरणीय दिनेश भाऊ परदेशी तुमच्या कार्याला. आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात. मला या प्रसंगी आवर्जून सगळ्यांच्या समोर एका व्यक्तीच्या नामाचा उल्लेख करू इच्छिते आणि ते आहेत आदरणीय आर एम वाणी साहेब. असं म्हटले जाते की इतिहास विसरणाऱ्या व्यक्तीला कधीही इतिहास साक्ष देत नाही, इतिहास विसरणाऱ्या व्यक्तीला कधीही इतिहास घडवता येत नाही आणि इतिहास घडवणाऱ्या व्यक्तीला इतिहास कधी विसरत नाही आणि तोच इतिहास आदरणीय आर एम वाणी साहेबांनी घडवलेला आहे आणि त्यांच्या प्रेमापोटीच आप आपण एवढ्या मोठ्या संख्येने खंबीरपणे आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांच्या पाठीमागे उपस्थित आहात.
मी आज आपला फारसा वेळ घेणार नाही, पण जाता जाता आपण सर्वांना नम्रतेची विनंती करते की येणाऱ्या वीस तारखेचा दिवस, येणाऱ्या वीस तारखेचा दिवस खूप महत्त्वाचा दिवस आहे. मी तर म्हणते एकोणावीस आणि वीस हे दोन दिवस खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला अगदी डोळ्यात तेल घालून अगदी कटाक्षाने सगळीकडे लक्ष देऊन मतदान करून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपण सगळ्या जनता जनार्दनाच्या हातात आहे. पंचवीस वर्ष अविरतपणे दिनेश भाऊ परदेशींनी vaijapur शहराची, आणि मी फिरते आहे आता तालुक्यामध्ये, म्हणणारे म्हणतात की तालुक्यामध्ये त्यांचं काय योगदान आहे, पण जेव्हा आम जनतेच्या तोंडातून ऐकते तेव्हा आज मी स्वाभिमानाने म्हणते की जेवढी सेवा आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांनी vaijapur शहराची केली आहे तेवढीच vaijapur तालुक्याची देखील केलेली आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि वीस तारखेचा दिवस आलेला आहे. तुम्हा सगळ्या जनता जनार्दनासमोर मी ह्या प्रसंगी नम्रतेचे आव्हान करते आणि सगळ्यांना सांगू इच्छिते, माझ्या कुंकुवाचा प्रश्न आहे. आपण सगळ्यांना आज ठामपणे सांगते, माझ्या कुंकुवाचा प्रश्न आहे. आपण सर्वांच्या स्वाभिमानाचा, आपण सर्वांच्या एकनिष्ठपणाचा प्रश्न आहे. येणारी वीस तारीख आपल्याला दाखवून द्यायचं आहे की ज्या व्यक्तीने पंचवीस वर्ष vaijapur शहराची, vaijapur तालुक्याची सेवा केली, त्या व्यक्तीमागे आम्ही सगळे, आपण सगळे ठामपणे खंबीरपणे आपल्याला उभं राहायचं आहे. आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांची निशाणी आहे मशाल. मशाल हे चिन्ह आहे आपल्या एकनिष्ठपणाचे, मशाल हे चिन्ह आहे आपल्या स्वाभिमानाचे, मशाल हे चिन्ह आहे गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचे, आणि मशाल हे चिन्ह आहे आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांचे. मी आज अभिमानाने सांगते की मी अशा सुस्वभावी व्यक्तिमत्वाची पत्नी आहे. आज मी आदरणीय दिनेश भाऊ पत्नी यांची नात्याने, या शहराची कन्या या नात्याने, या शहराची सून या नात्याने, आपण सर्वांची लाडकी बहीण या नात्याने आपण सर्वांसमोर पदर पसरते की येणाऱ्या वीस तारखेला मशाल या चिन्हासमोरील नंबर एकचं बटन, नंबर एकचा माणूस, नंबर एकचा स्वभाव, नंबर एकचं समाजकारण, मी म्हणणार नाही राजकारण, कारण त्यांनी राजकारण कधी केलंच नाही. नंबर एकचं राज समाजकारण आणि नंबर एक आपल्या वोटिंग मशीनवरचा बटन. आदरणीय दिनेश भाऊंचा बटन कोणता आहे? सगळ्यांनी म्हणायचं आहे. चिन्ह काय आहे? बटन काय आहे? दाबायचं कोणतं आहे बटन? दिनेश भाऊला लीड कशी द्यायची आहे? मी परत एकदा या जनता जनार्दनासमोर नतमस्तक होते आणि मी परत एकदा आपण सर्वांना नम्रतेची आवाहन करते, लाडक्या बहिणींना आवाहन करते की आपल्याला पंधराशे रुपयाचा आमिष दाखवलेलं जात आहे, पण आदरणीय दिनेश भाऊ परदेशी हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहे आणि येणाऱ्या दिवसांमध्ये महाविकास आघाडीची सरकार आली की आपल्याला महालक्ष्मी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये आपल्या खात्यावर येणार आहेत. ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात ठेवावी आणि ह्या पंधराशे रुपयाच्या आमिषाला वाढत्या महागाईमधनं आपलेच पैसे आपल्याला दिले गेलेले आहे, म्हणून बळी पडायचं नाही. आपल्या खात्यावर महालक्ष्मी योजनेअंतर्गत महाविकास आघाडीचं सरकार आलं की आपल्याला तीन हजार रुपये मिळणार आहे. म्हणून येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांची निशाणी आहे मशाल. जोरात म्हणायचंय मशाल, आणि बटन आहे नंबर एक. खूप सोपं आहे. आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांच्या मागे आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. मी परत एकदा आपण सर्वांसमोर नतमस्तक होते, आपण सर्वांना नम्रतेचं आव्हान करते की येणाऱ्या वीस तारखेला मशाल या चिन्हासमोरील एक नंबरचं बटन दाबून आदरणीय दिनेश भाऊ परदेशी यांना बहुमताने निवडून द्यावे आणि वैजापूर गंगापूर विधानसभा मतदारसंघाचा आमदार बनवून आपण सगळ्यांना आमदार व्हायचं आहे, कारण ते शेवटी एक जनसामान्याचं काम करणारे व्यक्तिमत्व आहे. तर ह्या जननायकाला आपल्याला निवडून द्यायचं आहे. एवढंच नम्रतेचं आव्हान करून माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
धन्यवाद भाभी. मी आजूबाजूला उभ्या असलेल्या सगळ्या मान्यवरांना.